दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे विविध सहकारी सोसायटीवर वजीर मुजावर हे बिनविरोध निवडून आल्याबद्दल त्यांचा बोरामणी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. वजीर मुजावर यांच्या निवडीने संपूर्ण बोरामणी परिसरात आनंदाचं वातावरण आहे. या प्रसंगी धनेश आचलारे, राजू सरपंच, केदार विभूते, गौस भैया शेख, माणिक सरपंच, सरपंच राज साळुंके, रफिक मुजावर, बाबू खोबरे, आप्पा साखरे, पोलीस पाटील माधव पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी व बोरामणीचे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी वजीर मुजावर यांनी ग्रामस्थांचे आभार मानले.
पदाचं पद तुम्हाला मिळणार आहे म्हणून सर्व बैठक घेऊन ते आज पूर्ण कार्यक्रम ते पार पाडलेला आहे. सर्व गावकऱ्याचा आभार मानतो. मला चेअरमन केल्याबद्दल मी समजाचा आभार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.